तर हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर बघू शकता, आज आपण सकाळी इथं म्हटलं होतं की जसं आता SQL वगैरे, पॉवर BI वगैरे शिकणार आहोत आपण. तर आज माझा SQLचं जेवढे काय म्हणजे 3 तासाचा जो लेक्चर होतं, ते 3 तासाचं लेक्चर आज मी कंप्लीट केलेलं आहे SQLचं. अँड आता आपली वही पण भरलेली आहे, तुम्हाला दाखवतो. कमीत कमी म्हणजे वहीचे थोडेफार पानं भरलेले आहेत, ज्याच्यामध्ये काय फंक्शन्स, ऑपरेशन्स वगैरे, ऑपरेटर्स वगैरे जे काय आपले SQLचे. SQL एक प्रोग्रामिंग लँग्वेज आहे जी कम्प्युटरची आहे. ती म्हणजे बऱ्यापैकी आता आपण शिकलेलो आहे आणि पहिले पण क्लासमध्ये शिकलो होतो आणि प्रॅक्टिस पण झाली सध्या. एक दोन प्रोजेक्टवरती पण काम केलं आहे मी सध्या. तर मला प्रोजेक्ट वगैरे झाले. आता आता वाजलेले बघा, कमीत कमी मला वाटतं आता एक मिनटं, तुम्हाला सांगतो मी आता किती वाजले. आता वाजले 1 वाजून 5 मिनिट झाले. आता म्हणजे 1 वाजून 5 मिनिट झाले. आता सुद्धा मी प्रॅक्टिस करतो आहे. म्हणजे जंग बहुत लंबी होने वाली है और उसकी तैयारी बहुत ज़ोर से चालू भाई. इस बार नहीं, इस बार तो तगड़ा सिलेक्शन होना चाहिए हमारा. इसलिए भाई आता प्रॅक्टिस वगैरे एकदम मस्त तगडी चालू आहे आपली आणि प्रयत्न करतोय चांगल्या कंपनीमध्ये जॉब मिळाला पाहिजे आणि कमीत कमी 12 12पर्यंत तर पॅकेज मिळालंच पाहिजे भैया. अशी प्रॅक्टिस सध्या चालू आहे जबरदस्त. बघू आता काय होतं काय नाही. आणि मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी SQLचं वगैरे प्रॅक्टिस केली आणि बघू शकता, 3 तासाचं लेक्चर पण मी तुम्हाला दाखवतोय आपलं संपलेलं आहे. त्याच्यानंतर आपण पॉवर BIचं सुरू करणार आहे आणि त्यासाठी पॉवर BIची नवीन नोटबुक पण रेडी आहे, जेणेकरून म्हणजे की पॉवर BI आपल्याला शिकायचं आहे की जसं डाटा क्लीन करायचं, डाटा व्हिज्युलाइज करायचा, डाटा क्लीन कसा करायचा वगैरे, मॉडिफाय कसा करायचा डाटा वगैरे, अशा सर्व गोष्टी आपण पॉवर BIमध्ये शिकणार आहोत. म्हणजे ज्याने की एक डाटा व्हिज्युलायझेशन वगैरे एक प्रकारे हे कसं करायचं ते आपण पॉवर BIमध्ये शिकणार आहे. आणि SQL म्हणजे काय, आता SQLमध्ये क्युरी वगैरे दिली असेल, ती क्युरी आपण कशी सॉल्व करायची, अपडेट किंवा कुठलं फंक्शन वगैरे कॉलम वगैरे ॲड करायचं असेल किंवा कुठला रॉ डाटा असेल तर त्या डेटाला आपण कसं हे करायचं. म्हणजे त्या समजा एखादा डेटा दिला असेल, त्या डेटामध्ये काही कॉलम वगैरे, काही आपलं क्युरी असेल किंवा काही नावामध्ये आपल्याला चेंज करायचं असेल, काही कॉलम ॲड करायचा असेल किंवा रो ॲड करायचे असेल, त्यासाठी काही हे असतात, फंक्शन्स असतात, काही अपडेट किंवा अल्टर वगैरे अशा कमांड असतात, ते आपण वापरू शकतो याच्यामध्ये. कशामध्ये? SQLमध्ये. तर असं आपल्या प्रकारे आपलं आता SQL आपण शिकलेलो आहोत. आणि आता म्हणजे 1 वाजला आहे सध्या, 1 वाजून 5 मिनिट झाले. SQLचं आपलं आता सध्या संपलेले आहे. म्हणजे SQLचे जेवढे 3 तासात लेक्चर होते ते आज संपलेले आहे. आता आपण सुरू करणार आहोत नवीन म्हणजे आपलं पॉवर BI. तर पॉवर BI already आपलं क्लासमध्ये झालं होतं आणि प्रॅक्टिस प्रॅक्टिस पण झालेली आहे आपली त्याच्यावर. आणि मी ब्लिंकिटचा डॅशबोर्ड म्हणजे असा एक प्रोजेक्ट पण बनवला होता याच्यावरती, पॉवर BIवरती. परंतु आता सध्या परत एक प्रॅक्टिस करायची, रिव्हिजन करायचं, जेणेकरून आपल्यावरला हे इफेक्ट पडेल की बाबा कंपनीमध्ये ज्यावेळेस इंटरव्ह्यू वगैरे होईल त्यावेळेस अजून चांगला एक इफेक्ट पडेल आणि खूप छान प्रकारे असा आपला रिस्पॉन्स मिळेल. अशा पद्धतीने आता सध्या आपण पॉवर BIची पण प्रॅक्टिस करतो आहे. एक प्रकारे म्हणतात डेटा ॲनालायटिक्ससाठी आपल्याला म्हणजे पोस्टसाठी प्रेफर करायचं, म्हणजे की बाबा जेणेकरून आपल्याला ती पोस्ट मिळाली पाहिजे. अँड आपण पूर्णपणे त्यासाठी स्वतःला झोकून दिले त्या साईडला. त्यासाठी आपण टाईम वगैरे बघायचा नाही, आता अहोरात्र मेहनत करायची आणि ते घ्यायचं आहे. तर चला तुम्हाला दाखवतो मी SQLचे किती लेक्चर केले कंप्लीट. आणि वही बघू शकता आपण किती भरलेली आहे. जसं काय माझा काय अक्षर एवढं छान नाही आहे, परंतु सध्या आता कसं की रायटअप महत्त्वाचा नाही आहे, डोक्यात घेणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी टेक्निकल जास्त थोडंसं घेतलं आहे डोक्यामध्ये अँड थोडंसं वहीमध्ये थोडंसं एवढं काय प्रॉपर लिहिलेलं नाही, तर तरी पण तुम्हाला दाखवते. तर चला तुम्हाला दाखवते मी आता मी वहीमध्ये काय काय लिहिलं आहे आणि लेक्चर आपलं संपलेलं आहे. एक मिनिट, चला लगेच. तर हे बघू शकता आपलं पूर्ण लेक्चर संपलेलं आहे. तर पूर्ण 3 तासाचं लेक्चर आपलं संपलेलं आहे. तर आता याच्यानंतर तुम्हाला दाखवतो मी वहीमध्ये काय काय लिहिलं आहे. बघू शकता ही आपली वही SQLची. याच्यामध्ये असं पूर्ण आपण डेटाबेस वगैरे, DMS वगैरे क्रिएट वगैरे असं लिहिलेलं आहे. म्हणजे आपली अशी वही इथपर्यंत भरलेली आहे. तर असं इथपर्यंत आपण लिहिलेलं आहे वहीमध्ये. आता हे सध्या लेक्चर संपू शकता. आता नवीन आपण कोर्स सुरू केला आहे पॉवर BIचा, फुल कोर्स पॉवर BI 6 आवरचा कोर्स आहे. आणि हे बघू शकता, हे आता पॉवर BIसाठी नवीन वही केलेली आहे. आता याच्यामध्ये पॉवर BIची पूर्ण आपण ज्या कन्सेप्ट वगैरे आहे जे क्लिअर आपल्याला ते पूर्ण करायचे आहे. तर आपण एक छान प्रकारे आता सध्या तयारीत आहोत. तर मित्रांनो, तुमच्या भावाला सपोर्ट करा, सहकार्य करा आणि आपला व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर thank you so much guys, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.